नमस्कार, मी कल्पना आणि कल्पना रेसिपी मराठी चॅनेलमध्ये तुमचं खरंच खूप मनापासून स्वागत. आज आपण ज्वारीची भाकरी बनवणार आहोत आणि त्यासाठी आधी आपण ज्वारीचं पीठ घेणार आहोत चाळून छान. तर मी दोन वाटी असं ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि ते चाळून घ्यायचं आहे. चाळल्याने काय होतं, याच्यामध्ये जो एक्स्ट्रा बुक्का राहतो, ती जी घाण असते या पिठामध्ये ती सगळी आपण बाजूला काढू शकतो. यानंतर आपण एखाद्या पातेल्यामध्ये किंवा एखाद्या कपाने तुम्हाला जसं सोपं पडेल त्या वस्तूने आपण पाणी घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी मिक्स करत करत आपण हलक्या हाताने हे छान पीठ मळून घ्यायला सुरुवात करायची आहे. पाणी थोडं थोडं घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला कळतं की पाणी घ्यायचं बंद कधी करायचं आहे. सॉफ्टनेस थोडासा पिठाला आला तर आपण पाणी थोडंसं घ्यायचं बंद करायचं आहे. बघा आता मी लागेल तसं हलकं हलकं थोडं थोडंसं पाणी घेत आहे, तसंच तुम्हीसुद्धा लागेल तसं पाणी घ्यायचं आहे. खूप सारं एकत्रच ओतायचं नाही आहे, त्याने पीठ तुमचं पिठामध्ये एक्स्ट्रा पाणी होऊ शकतं आणि पीठ तुमचं नरम होऊ शकतं जास्त आणि त्यामुळे आपली भाकरी जमणार नाही. म्हणून थोडं थोडं पाणी घ्यायचं, आपल्या हाताला जाणवतं, जेणेकरून की एक गोळा होईल अशा प्रकारे आपण थोडंसं पाणी घेऊन घेऊन तर असंच आपण हळूहळू हे पीठ मळून घेतलेलं आहे. पहा एक आता मस्त गोळा बनतोय त्याचा, हातात घेतलं की एकदम नरम सॉफ्ट मला लागतंय. त्यामुळे मी आता पाणी टाकायचं बंद करणार आहे आणि हेच पीठ छान मळून घेणार आहे. तर पहा मी कशा पद्धतीने मळून घेते ते पहा, अशा पद्धतीने गोळासुद्धा होतो. याच्या दोन भाकऱ्या होतील. मी छोट्या छोट्या दोन वाटी आपण पीठ घेतलं होतं मस्त चाळून, तर तसंच तुम्हीसुद्धा घ्यायचं आणि पहा हे छान मळून घ्यायचं. मस्त मळलं ना तर आपल्या भाकरीला क्रॅक येत नाही, बाजूला चीर पडत नाही. त्यामुळे छान सॉफ्ट असं मळून घ्यायचं, एक जीव झालं पाहिजे, पूर्ण गोळा बनला पाहिजे मळताना, तेव्हा बाजूला असं तडा गेल्यासारखा वगैरे गोळ्याला सुद्धा नाही दिसलं पाहिजे, तेव्हाच आपली भाकरी खूप सॉफ्ट आणि छान बनते. आता मला याच्यामध्ये जर मला वाटत असेल की पाणी अजून मुरवू शकतं पीठ, तर आपण थोडंफार हलका हाताने घ्यायचं, जेणेकरून थोडंसं पाणी घेतलं की हातालाही पीठ चिटकत नाही. पण तेव्हाच घ्यायचं जेव्हा पिठामध्ये पाणी एक्स्ट्रा नाही आहे आणि आपल्याला मळल्यानंतर त्याची भाकरी करता येईल. तर पहा या पद्धतीने थोडं हलक्या हाताने मळून घेते मी आता. आता आपण याचे दोन गोळे करून घेणार आहोत. बघा याच्या दोन भाकरी करणार आहोत आपण. बघा किती छान होत आहेत आणि मस्त फुगतात सुद्धा. पाहूयात कशा करायच्या. तुम्ही पीठ पाहिलात का, कुठे क्रॅक वगैरे येत नाहीये, काही सुद्धा नाहीये.
आता ना हे हातावरती अशा प्रकारे ना हलकं हलकं आपण दोन्ही साईडून दाबून घ्यायचं आणि जेणेकरून बघा हे असं केल्यानंतर ना क्रॅक नाही आले पाहिजेत, एवढं छान पीठ मळलं गेलेलं असलं पाहिजे. क्रॅक न आल्यामुळे आपली भाकरी छान फुगण्यासाठी मदत होते. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पीठ चाळून घेऊया आणि ते पीठ आपल्या या गोळ्याला मागून पुढून लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. पहा अशा प्रकारे ही पूर्ण रेसिपी मी तुम्हाला पूर्ण भाकरीची जी रेसिपी आहे आपली ती पूर्ण मी तुम्हाला खूप हळूवार करून दाखवलेली आहे, जेणेकरून तुम्ही पहिल्यांदा जर भाकरी करत असाल तर चांगल्याच प्रकारे तुमच्या हे लक्षात यावं. हा गोळा मी अशा प्रकारे केलेला आहे, साईडून साईडून प्रेस करून मध्ये थोडासा जाडसर ठेवलेला आहे, जेणेकरून जेव्हा आपण भाकरी थापतो ना तेव्हा मध्यभागी थोडासा हलकासा आपल्या हाताचा प्रेशर लागतो, त्याच्यामुळे ती जागा पटकन खाली जाते. आणि अशा प्रकारे केलं तर ना भाकरी फुगतेसुद्धा छान आणि बाजूलासुद्धा क्रॅक येत नाहीत. मस्त बघा भाकरी बनते. भाकरी जेव्हा आपण घसरवत असतो ना तेव्हा हलक्या हाताने ती घसरवायची आणि दोन तीन वेळा आपण त्याच्यावरती हात मारून पुन्हा ती पुढे घसरवायची, असं करायचं, पण हलक्या हाताने. पहा आता जर जेव्हा आपली भाकरी घसरत नाही आहे असं आपल्याला जेव्हा वाटतं ना तेव्हा हलक्या हाताने आपल्या दुसऱ्या हातावर घ्यायची आणि पुन्हा पीठ थोडंसं जे खाली आहे तेच वापरायचं आणि थोडीशी पुन्हा थापून घ्यायची. अशा प्रकारे छान भाकरी झालेली आहे आता आपली. आता ही भाकरी आपण मस्त तव्यावर भाजून घेऊया. तुम्हाला हवी तेवढी मोठी होते भाकरी. तर तुम्ही पहा आता हा तवा छान गरम झालेला आहे आणि मी याच्यावर जी थापलेली भाकरी आहे ती टाकून घेणार आहे. छान तवा पहिल्यांदा गरम होऊ द्यायचा आणि गरम झाला की गॅसची फ्लेम पूर्ण बारीक करायची आणि मग आपली भाकरी तव्यावर टाकायची. हे पहा अशा प्रकारे, कारण ना तवा पूर्ण गरम झालेला असतो, भाकरी त्याच्यावरती टाकल्यावर खालून ती छान गरम होते आणि आपण जे आता पाणी लावणार आहे ना वरून तेव्हा आपल्याला चटकासुद्धा लागत नाही, म्हणून गॅसची फ्लेम आपण पूर्ण बारीक करायची. एकदा आपली पूर्ण पाणी लावून झालं भाकरीला की त्यानंतर आपण काय करायचं, गॅसची फ्लेम फास्ट करायची, पूर्ण फास्ट करायची. आणि त्यानंतर हे पाणी सुकलेलं थोडंसं दिसलं की आपण भाकरी पलटून घ्यायची. पहा पहा पूर्ण पाणी आपलं सुकलेलं आहे. आता आपण भाकरीला पलटी मारून घेऊयात. आणि उलटणं जेव्हा आपण घेतो ना तेव्हा उलटण्याची ही साईड ना आपण भाकरीच्या खाली टाकायची आहे, उलटी साईड टाकायची नाही. ही साईड टाकल्यामुळे पटकन भाकरी व्यवस्थित सरकली जाते आणि पलटी व्हायला छान मदत होते. आता गॅसची फ्लेम आपण फास्टच ठेवायची आहे, छान खालच्या साईडून भाजून द्यायची आहे आणि त्यानंतर दुसऱ्या साईडून एकदाच भाजायची आहे. सारखी सारखी भाजायची गरज भासत नाही. आता जेव्हा आपण त्या साईडून भाजतोय ना तेव्हा जास्त वेळ ठेवून आपण ती भाकरी त्या साईडून भाजून घ्यायची. आता मी दुसरी भाकरीसुद्धा करून घेते. हे पहा, अशा प्रकारे आपली ही दुसरी पण भाकरी झालेली आहे. आता आपण तवा गरम आहे आणि तव्यामध्ये टाकून घ्यायची आहे. जेव्हा आपण भाकरी टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम पूर्ण कमी करायची आहे. नंतर सर्व बाजूने पाणी छान टाकून घ्यायचं, जेणेकरून मध्यभागी जाताच आपल्याला नीट लावता येतं आणि पाणी किती वापरावं याची क्वांटिटीसुद्धा कळते. म्हणून आधी साईटून टाकून घ्यावं, जेणेकरून मध्यभागी गेल्यानंतर आपल्याला समजतं की आपल्या भाकरीला पाणी बस झालं आहे. मग छान सगळीकडे एकसारखे लावून घ्यायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, चिकट चिकट करायची नाही. आणि भाकरी छान वरून थोडीशी कोरडी झाली की आपण तिला पलटी मारून घ्यायची. पण त्याआधी पाणी लावून झालं की गॅसची फ्लेम आपण फास्ट करायची. आता आपली भाकरी कोरडी झालेली आहे छान आणि ती आपण आता पलटी मारून घ्यायची आहे. अशाच प्रकारे तुम्ही सगळ्या भाकऱ्या बनवू शकता आणि छान बनतात. पीठ मळणं समजलं पाहिजे. पीठ छान मळलं की आपल्याला भाकरी हळूहळू थापतासुद्धा येते, कारण तो सॉफ्टनेस असतो ना, त्याने भाकरी छान घसरतेसुद्धा. खालून वरून छान पीठ लावून घ्यायचं गोळ्याला आणि मस्त भाकऱ्या थापून घ्यायच्या. आता आपल्याला दुसऱ्या साईडला पलटी मारण्यासाठी तुम्हाला बदल दिसत आहे. भाकरी कशी थोडीशी आकुंचन पावते आणि वरून ना पूर्ण कोरडी कोरडी झाल्यासारखी झाली आहे आणि बाजूने भाकरीच्या वाफा निघतायत. असा असं जेव्हा बदल दिसतो ना, फोड आल्यासारखं वगैरे एक साईडून ते वरच्या साईडून, त्यावेळेस समजून जायचं की भाकरी छान खालून भाजून झालेली आहे आणि तिला आपण पलटी मारून घ्यायची. चला तर आपण भाकरीला पलटी मारून घेऊया. भाकरी पलटी मारताना ना अलगद आपल्या उलातण्यावर कशी आली बघा. जेव्हा छान भाकरी दुसऱ्या साईडून भाजलेली असते ना तेव्हा अलगद आपल्या उलातण्यावर येते. जेव्हा आपण उलातणं टाकतो ना अलगद ती वरती आलेली असते, चिकटलेली नसते तव्याला. बघा आता चारी साईडून आपली भाकरी किती छान टम फुगते. व्यवस्थित भाजली गेली की भाकरी छान फुगते. पहा.
चला तर भाकरी आता काढून घेऊया. आणि यानंतर तुम्ही बघा, मी इथे दोन भाकऱ्या केलेल्या आहेत, त्या छान भाजून झालेल्या आहेत. तुम्हाला मी भाकरी अलगद वेगळी केल्यासारखी सुद्धा दाखवते. पहा किती नरमसुद्धा आहे भाकरी, मस्त लागते. आणि तुम्ही नक्की ज्वारीची भाकरी करून पहा, अगदी सोपी आहे, न जमणाऱ्याला सुद्धा हा व्हिडिओ बघितल्यानंतर जमेल. पहा दोन्ही साईडून छान भाजून झालेले आहेत आणि पापुडा पण कसा मोकळा होत आहे पहा. यालाच म्हणतात परफेक्ट असं भाजून घेणं. तुम्हाला माझी ही भाकरीची रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर पटापट तुम्हीसुद्धा अशा गरम गरम भाकऱ्या बनवा आणि खाऊन घ्या. चला तर पुन्हा भेटू असंच एखाद्या रेसिपीसोबत, तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते.